काढला की मित्रांनो, त्यातच फोन टाक, त्याचा तो स्पेशल असतो.
हा एक नेटवर्किंग प्लॅटफॉर्म आहे. हा महाराष्ट्रीयन उद्योजकांनी एकमेकांच्या व्यवसायवाढीसाठी एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे आणि त्याच्यामध्ये असंच आहे की कुठे ना नफा ना तोटा या तत्वावर काम चालतं आणि एकमेकांना व्यवसाय देणे आपापल्या कॉन्टॅक्ट्समधनं, अशा पद्धतीनं सॅटर्डे क्लबचं काम चालतं. याचं उद्दिष्ट असंच आहे की एकमेकांना, महाराष्ट्रीयन व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायवाढीसाठी मदत करणे, त्यांना कुठं अडीअडचणी असतील तर तिथं आपण सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून कसा सपोर्ट करता येईल, त्यांना त्यांच्या व्यवसायासाठी कशी मदत करता येईल, त्यांना हँडहोल्डिंग कसं करता येईल, त्यांना मेंटॉरिंग कसं करता येईल, त्यांना वेगवेगळ्या मोठमोठ्या एक्सपोर्ट एक्सपोर्ट करायचे असतील तर त्यांना कसा सपोर्ट करता केला जाईल टेक्निकली, अशा पद्धतीने सॅटर्डे क्लबचं काम अख्ख्या महाराष्ट्रात चालतं. आणि साधारणपणे सहा हजार उद्योजक याचे मेंबर आहेत. आणि असंच जसं आपण आता या पद्धतीनं बसतोय अशाच पद्धतीनं आपल्या महिन्यातनं दोन मिटिंग होतात आणि त्या दोन महिन्यातल्या मिटिंगमधनं अशी हे जसं तुम्ही बसताय तसे मेंबर्स आपला व्यवसाय प्रेझेंट करतात आणि व्यवसाय प्रेझेंट केल्यानंतर समोरचा माणूस त्याच्या व्यवसायाची गोष्ट ऐकून तो आपल्याकडच्या मोबाईलच्या कॉन्टॅक्टमधनं किंवा आपल्या माहितीतल्या लोकांना त्याचा व्यवसायाचा प्रसार करतो. थोडक्यात तो काय करतो, आपल्या व्यावसायिक मेंबरचा ब्रँड अँबॅसेडर होतो आणि आपल्याला ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्यांचा तो त्यांना तो त्या त्या माध्यमातून सपोर्ट करत असतो. येत्या वीस सप्टेंबरला वेबसाईट आणि सातारा रिजन, वेबसाईट म्हणजे याच सॅटर्डे क्लबच्या ह्याच्यामधून जे सेल चालतात, जे ज्याच्या वेंडर्स असतात, बिल्डर असतात, आर्किटेक्ट असतात, असा एक सेल असतो आणि ह्यांच्या पण वेगळ्या मिटिंग होतात एकमेकांना व्यवसाय देण्यासाठी, देवाणघेवाण करण्यासाठी. तर वेबसाईट आणि सातारा रिजन, सातारा रिजनमध्ये सात तीनशे मेंबर आहेत का व्यवसाय एकमेकांना देतात आणि सात रिजन आहेत, म्हणजे सात चॅप्टर आहेत. त्याच्यामध्ये साताऱ्यामध्ये चार चॅप्टर आहे, एक वाईला, एक फल महाबळेश्वरला आहे, एक कराडला आहे, एक वडूजला एक आणि फलटणला आहे. अशा माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये या उद्योजकांची व्यावसायिक देवाणघेवाण चाललेली असते. तर वीस सप्टेंबरला इंजिनिअरिंग डे म्हणून आपण सॅटर्डे क्लब आणि वेबसाईट सेल या पद्धतीने आयोजित केलेला आहे. आणि वीस सप्टेंबर म्हणजे ॲक्च्युली पंधरा सप्टेंबरला हा मोक्ष सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जन्म जन्मदिन असतो आणि त्या निमित्तानं आपण सगळ्या भारतातील इंजिनियरना कृतज्ञता म्हणून इंजिनियर डे साजरा करत असतो. तर त्याच पद्धतीनं सॅटर्डे क्लब ग्लोबल वेबसाईट या माध्यमातून आपल्या भारतीय इंजिनियर आणि सातारा मधील इंजिनियर यांना कृतज्ञता व्यक्त करणार आहे, त्यांचा सत्कार केला जाणार आहे. यासाठी आपले बांधकाम मंत्री सार्वजनिक बांधकाम बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे येणार आहेत. त्याच्यानंतर कोरेगाव तालुक्याचे आमदार आणि कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष महेशजी शिंदे आणि स्वतः ते एक उद्योजक असल्यामुळं ते उद्योजकांना मार्गदर्शन करणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आपण एक पॅनल डिस्कशन ठेवणार आहे की साताऱ्यामधले जे उद्योजक आहेत आणि जे बाहेर बाहेर आहेत, ज्यांनी त्यांनी काहीतरी अचीव्ह केले आणि बाहेर फार मोठ्या प्रमाणात नाव कमवले, त्यांचा सत्कार आणि ते कसे घडले अशी एक जर्नी आम्ही सगळ्यांच्या समोर मांडणार आहे. ही कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा आहे. माझ्याबरोबर गिरीशजी बुगरे म्हणून आहेत, जे वेबसाईट सेलचे महाराष्ट्राचे हेड आहेत. सातारा रिजनचे रिजन हेड आहेत सचिन कुंभारजी, डेप्युटी रिजन हेड आहेत किशोर सूर्यवंशी, तसेच वेबसाईट सेल प्रमुख आहेत प्रतीक मालपुरे आणि आमचे सातारा रिजनचे चेअरपर्सन आणि या सगळ्या इव्हेंटचे जे ज्यांचे मेन आहेत असे प्रणित कुंदन. तर अशी ही आमची सगळी टीम आहे. ह्याच्या मागं आमची टीम काम करत असते. तर आमचं आव्हान असंच आहे की जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा तुमच्या माध्यमातून हा कार्यक्रम पोहोचवा आणि आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही न विसरता वेळ काढा. साधारणपणे दुपारी तीन ते आठ असा कार्यक्रमाची रूपरेषा आहे, वेळ आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहावा आणि आमचा जो मेसेज आहे, आम आमचे जे आम्ही कार्य केलेलं आहे आणि मराठी महाराष्ट्रीय व्यावसायिक लोकांसाठी जे आम्ही काम करत आहे त्या कामाची प्रसार हा तुमच्या माध्यमातून सर्वांच्यापर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवा, अशीच आम्ही तुम्हाला आवाहन करतो.